सुरेशराव,
हा अण्णा, आज संतोष देशमुख यांचं प्रथम पुण्यस्मृती.
अण्णा, एक वर्ष पूर्ण होतंय आणि आजही देशमुख कुटुंबाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. तुम्ही देखील खूप मोठ्या या लढ्यामध्ये सहभागी होतात. आज काय भावना असेल?
हे पहा, एक वर्षापूर्वी अतिशय क्रूर आणि ही भयानक घटना त्या ठिकाणी घडली.
प्रमुख यांचा
या त्या स्टेजवरून मला बोलता येत नव्हतं. त्या काही बाबी त्या अलीकडे इकडे मला या ठिकाणी बोलायच्या आहेत. गेल्या वर्षभरामध्ये ज्यांनी ज्यांनी, कारण हा गुन्हा दाखल होत असताना मी नव्हतो, मी 12 म्हणजे 9ला घटना घडली होती, 12ला आलो होतो. अगोदर इथे मनोजदादा होते गुन्हा दाखल करायच्या वेळेस. आणि सभागृहामध्ये ज्या चारच्या चार मागण्या मी मागणी केली होती, मला वाटतं 16 डिसेंबरला त्या ठिकाणी मी बोललेलो होतो. आणि ज्या चार मागण्या मी मागितल्या होत्या त्या चारच्या चार मागण्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर केल्या. आणि याच्यामध्ये फक्त 302 नव्हे तर मोक्कासारखे गंभीर गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी ॲड करून घेतले.
बाहेरगावून जी पाहुणे मंडळी आलेली आहेत व ज्यांचं जेवण राहिलेलं आहे त्यांनी कृपया जेवणासाठी बसून घ्यावं. मसाजोग गावकऱ्यांतर्फे आपणास विनंती आहे की जेवण केल्याशिवाय कोणीही या ठिकाणाहून जाऊ नये.
म्हणून गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन.
बाहेरगावून आलेली पाहुणे मंडळी, मित्रमंडळी जे कोणी जेवायचं राहिलेले असतील त्यांनी कृपा करून सभा मंडपात जेवणासाठी बसून घ्यावं.
या तपासी अधिकारी माननीय तेली साहेब आणि गुजर साहेब आणि या सरकारी अभियोक्ता म्हणून माननीय आदरणीय निकम साहेब यांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलंय.
जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तसेच गावातील ज्या महिला जेवण करायच्या राहिलेल्या असतील त्यांनी सुद्धा समोरच्या मंडपामध्ये जेवणासाठी बसून घ्यावे.
त्यांना साथ कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता आमचा जो धनंजय आणि धनंजयचं कुटुंब आणि हे गाव मस्साजोगकर हे एवढ्या ताकदीनं त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवरती हे लढा देत आहेत.
गावातील तरुण वाडेकरांना विनंती आहे, आपण एका जागी न थांबता ज्या ठिकाणी ज्या गोष्टीची आवश्यकता आहे आपण त्या ठिकाणी त्या सर्व वस्तू उपलब्ध करून द्याव्यात.
ही कमाल आहे धनंजयची आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची. आणि आम्ही 100% आम्हाला या ठिकाणी गृह विभागाने चांगलं सहकार्य केलंय. निकम साहेबांनी मध्ये तर निकम साहेबांची खासदारपदी निवड झाल्याच्या नंतर काही लोकांनी या ठिकाणी सुस्कारा सुद्धा टाकला होता.
ज्या महिला जेवणासाठी राहिलेल्या असतील त्यांनी कृपया करून याज्ञिक सभाच्या सभा मंडपात जेवणासाठी बसून घ्यावे.
आणि आता यांना संतोष देशमुखांची केस लढवता येईल का इथपर्यंत त्या ठिकाणची यांची चर्चा होती, परंतु कायद्यानं त्यांना परवानगी त्या ठिकाणी आहे.
तसेच गावातील जे नागरिक जेवणासाठी राहिले असतील त्यांनी नमाज मंडप लागलेला आहे त्या मंडपामध्ये बसून घ्यावे.
सुदैवानं आता चार्ज फ्रेमपर्यंत, म्हणजे कालच मी माहिती घेतली आणि धनंजयचं स्टेटमेंट सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं.
कोणीही जेवण केल्याशिवाय या ठिकाणाहून जाऊ नये.
अजूनही एक आरोपी जो फरार आहे तो पकडला जावा. आणि हे जे सगळे लोक आहेत आतमधले, हे सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, एक ते शेवटपर्यंत. आणि याच्यामध्ये 3-3 कलम लागल्याच्यामुळं आणि अतिशय योग्य तपास झाल्यामुळं या लोकांची सुटकाही होणार नाही, यांना माफीनामाही मिळणार नाही आणि हे लोक लवकरात लवकर फाशी कसे जातील यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी धनंजयच्या माध्यमातून करत राहू.
या प्रकरणामध्ये अद्याप
अण्णा, तुम्ही सांगितलं की सरकारचे तुम्ही आभार मानले, मात्र एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, आणखी चार्जशीट फ्रेम नाही, एक आरोपी अटक नाही.
एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
असं असताना आता मनोज दादांनी सांगितलं की सरकार फसवतं आहे, देशमुख कुटुंबियांची पण तशीच भावना आहे.
नाही, चार्ज फ्रेम करणं हे सर्वस्वी माननीय कोर्टाच्या हातामध्ये असतं, चार्ज फ्रेम करणं. आणि दुसरं चार्जशीट हा शब्द, चार्ज आणि चार्जशीट याच्यामधला फरक आहे. हा क्रूरतेचा कळस झालेला जो घटना आहे, या घटनेची चार्जशीट जी आहे 90 दिवसाच्या आत दाखल केलेली आहे सरकारने. त्याच्यामुळं सरकारचं या बाबतीत आणि गृहमंत्र्यांचं आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं पूर्ण सहकार्य मलाही आहे आणि देशमुख कुटुंबियांना आहे पूर्णपणे. आता इथून पुढे जी लढाई आहे ते 100-100 वकिलांची फौज आणतायत. किती धनंजय? 100 ना? 135 किती वकिलांची फौज आणतात? मोठ्या प्रमाणावरती वकिलांची फौज आणतायत. परंतु 2-2 तास जरी समोरच्या बाजूच्यांचे लोक म्हणजे वकील बोलले तर 20 ते 22 मिनिटाचं माननीय निकम साहेब बोललं की ते सगळं या ठिकाणी संपतं.
दादा, एकच प्रश्न असा आहे अण्णा की स्वतः मनोज दादा सांगतायत की सरकार फसवत आहे, तपास व्यवस्थित झालेला नाही, ते असमाधानी आहेत सरकारवर आणि तुम्ही सरकारचं स्वागत करताय,
नाही, हे बघा, मी त्याबद्दल दादा काय म्हणाले याच्याबद्दल मी उत्तर देणं उचित होणार नाही. परंतु याच्यामधला जे आहे तो तपास 90 दिवसामध्ये दादांची मागणी वेगळी आहे, ती त्यांनी स्टेजवरती झाकून लपून ठेवलेली नाही, त्यांनी मागणी केलेली आहे. आता इतका क्रूरतेचा कळस केलेली घटना, अतिशय चुकीच्या पद्धतीने वागलेले लोक ज्यांच्या आदेशावरती हा संपूर्णपणे खून झालेला आहे, जे आम्हाला आडवे येतात त्यांना आडवं करा म्हणणाऱ्यांची बाजू आणि जेलमध्ये गेलेल्यांची तुम्हाला जर आठवण येत असेल तर मग त्या बाबतीमध्ये मनोजदादा बोलले म्हणून त्याच्यात काही वावगं नाही, वाईट नाही.
म्हणजे धनंजय मुंडेंना सहआरोपी केलं पाहिजे.
अहो, हे बघा, त्या तपासामध्ये तशा प्रकारचं काही आढळलं तर मी तसं आज या ठिकाणी म्हणणार नाही, ती दादांची मागणी आहे.
सभा मंडपात जे कोणी उभा आहे त्यांनी खाली बसून घ्या.
परंतु त्यांनी इतक्या क्रूर हत्येचं ज्यांनी घडून आणलेली आहे, ज्यांनी केलेली आहे, ज्याच्या आदेशावर केलेली आहे, त्याची आठवण येते म्हणणे तुमच्या राजकीय स्वार्थासाठी का नेमक्या कशासाठी करताय?
बाहेर गावून जी पाहुणे मंडळी आहेत आलेली आहे, आपणास विनंती आहे, आपण जेवण केल्याशिवाय कुणीही मसाजोग सोडू नये.
कदाचित त्यांना मानणारे काही त्यांचे सहकारी असतील, ते यांच्याबरोबर प्रचाराला फिरत नसतील म्हणून त्यांना आठवण आली असेल.
सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपणास विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय मसाजोग सोडू नये.
दादांनी एक सांगितलं, माझ्या वतीने एक शेवटचा प्रश्न विचारतो की दादांचं असं म्हणणं आहे की गृहमंत्र्यांना भेटण्याची त्यांची तयारी आहे, तुम्ही जर मध्यस्थी करत असाल
ते कोणत्या बाबतीमध्ये ठीक आहे ना, मी तर माननीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडच्या सगळ्याच बाबीमध्ये मी मध्यस्थी केलेली आहे.
मराठ्यांचे आक्रमक नेते रमेशरावजी पाटील यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ते जर म्हणाले तर 100% त्यांची काहीही मागणी असो, त्यांचं मत काही असो, ते जर म्हणाले, ते आज संपूर्ण या महाराष्ट्रामधलं एक प्रमुख व्यक्तिमत्व आहे, ते जर म्हणाले तर मुख्यमंत्री नाही म्हणणार नाही.
बाहेरगावून आलेल्या पाहुणे मंडळींना मस्साजोग वासियांच्या तर्फे परत एकदा विनंती करण्यात येते की आपण कोणीही जेवण केल्याशिवाय मस्साजोग सोडू नये.
त्यांच्या म्हणण्यावर इतरांना सुद्धा वेळी वगैरे मुख्यमंत्री देतात, त्याच्यामुळं त्यांना भेटीची काही अडचण येईल असं मला वाटत नाही.
कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी जेवण करूनच जावे.
आणि ते स्वतः मी निश्चित मध्यस्थी करेल ना, मी बोलेल सीएम साहेबांशी त्या बाबतीमध्ये बोलेल, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये
तुम्ही मध्यस्थी करणार आहे का?
पोलीस प्रशासनातील सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, आपणही जेवण करून घ्यावे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आमचं वेळोवेळी ऐकलेलं आहे. आम्ही देशमुख कुटुंबीय भेटायला गेलो त्यावेळेस ऐकलेलं आहे. आणि याच्यामध्ये अनेक डाव खेळले जात आहेत वेगवेगळ्या. याच्यामधले जे प्रत्यक्षदर्शी आहेत, जे साक्षीदार आहेत, त्यांच्यावरती दबाव आणणं, त्यांच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या कृत्या लढवणं आणि त्या बाबतीत सुद्धा मुख्यमंत्री महोदय आम्हाला सहकार्य करतात.
आज एक वर्ष झालंय प्रकरणाला, एक मिनिट, एक मिनिट, वर्ष झालंय हे की कृष्णा आंधळे अद्यापर्यंत अटक नाही, पोलीस कसा तपास करतात नेमकी?
हे बघा, तो कृष्णा आंधळे जो आहे तो यापूर्वीच्या सुद्धा काही प्रकरणामध्ये, म्हणजे ह्या केसमधल्या आणि इतर बाबतीमध्ये सुद्धा एक तो जो आरोपी आहे तो सापडलेला नाही, त्याला त्याच्या घराचं काही घेणं देणं नाही, कोणाचंही काही घेणं देणं नाही.
हम्म. हम्म.
आणि अशा प्रकरणामध्ये एखादा आता कदाचित ते या राज्यातून बाहेर जाऊन किंवा अनेक लांब जाऊन कुठंतरी वेगळा व्यवसाय करणं, रूप बदलणं, अशा पद्धतीच्या कृत्या हे आरोपी लढवत असतात. त्यापैकी एक कृत्य लढवले असेल, परंतु तो फरार असला म्हणून त्याचा केसवरती काहीही परिणाम होणार नाही.
गावातील ज्या लोकांना आमंत्रित आहेत, निमंत्रित आहेत, त्यांना विनंती आहे, आपण तात्काळ महादेवाच्या मंदिराकडे येऊन जेवण करून घ्यावे.
उद्याच्याला चार्ज फ्रेम झाल्याच्या नंतर जे एक ते सर्व हे जे आरोपी आहे, संतोष अण्णांना इतक्या क्रूर पद्धतीने मारणारे, हे सर्वच्या सर्व त्या ठिकाणी फाशीवरती जातील.
बाहेरगावच्या पाहुणे मंडळीचे जेवण झालेले आहे, तरी गावातील ज्या महिला व पुरुष मंडळी जेवणाची राहिलेली आहे त्यांनी कृपा करून महादेवाच्या मंदिराकडे येऊन जेवण करावे.
धनंजय मुंडे काल.